सुवर्णकार समाजाचे आराध्य दैवत संत नरहरी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त पंचवटी कारंजा येथे एक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संत नरहरी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. या प्रसंगी पंचवटी सुवर्णकार समाजाचे सुनील दुसाने, राकेश दुसाने, श्यामशेठ बिरारी, सुरेश शेठ बागुल, प्रकाश शेठ थोरात, बाळासाहेब दाभाडे, हर्षल सुराजीवाले, अशोक शेठ थोरात, श्री गणेश विखनकर, बापूशेठ दंडगव्हाळ, योगेश विस्पुते, सचिन विरगावकर यांच्यासह अनेक मान्यवर व समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे आयोजन यशवंतराव मोरस्कर यांनी केले होते.
दिवस देवा तुझा मी सार, तुझे नामाचा व्यवहार, नामाचा व्यवहार.
म्हणा हरी नारायणा, हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा, तुम्ही गोपाल म्हणा हरी नारायणा.
सुंदर ते धरी करकटा सुंदर ते ध्यान. राजपुत्र जे जाणिले कुणी, लवांकुशाचा हलवी पाळणा, लवांकुशाचा हलवी पाळणा, वनी वाल्मिकी मुनी हो, दैव जाणिले कुणी.
सर, अभी तक तीन सौ सात कुछ कहा?
संत श्री शिरोमणी नरहरी महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्ताने ह्या वर्षी सुद्धा बऱ्याच प्रमाणात समाज बांधव न बोलवता जमा झाले आणि जमा झाल्याचा उद्देश असाच आहे का बुवा जास्तीत जास्त लोक समाजाने एकत्रीकरण करावं, आपले हेवेदावे बाजूला ठेवावा आणि घरोघरी नरहरी महाराज या कल्पनेनुसार आपली भावबंदकी, आपले आचार विचार बाजूला ठेवून समाजाच्या एकजुटतेमध्ये, समाजाच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये समाजबंधूंनी सहभागी व्हावा, हीच माझी नरहरी महाराजांचरणी प्रार्थना करतो. आणि तसेच आपले शिवछत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा मानाचा मुजरा करतो.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.